दिव्यांग शिक्षक पदोन्नती प्रस्तावावर न्याय न मिळाल्यामुळे जिल्हा परिषद शाळा उत्तमसरा येथील सहाय्यक शिक्षक उमेश बसरे हे नऊ जून पासून AMRAVATI जिल्हा परिषद समोर आमरण उपोषणासाठी बसले आहेत. त्यांनी आपल्या मागणीसाठी वेळोवेळी प्रशासनाकडे पत्रव्यवहार करून सुद्धा अजूनपर्यंत मागणी मान्य न झाल्याने दिव्यांग शिक्षक उपोषणासाठी बसले आहेत. मागण्या मान्य न झाल्यास कोर्टाकडे धाव घेणार असा इशाराही त्यांनी यावेळी दिलाय.
मी प्रथम गर्ल हायस्कूल येथे दोन हजार एकोणीसमध्ये होतो आणि शासनाच्या जी आरनुसार वर्ग पाचवीची तुकडी तोडण्या प्रायमरीला जोडण्यात यावी यासाठी पत्र आलं होतं. शासनाच्या परिपत्रकानुसार माझं समायोजन उत्तमसरा येथे झालं आणि माझ्यासोबत ज्या मॅडम होत्या त्यांचं समायोजन माऊली जागीर झालं आणि सी ओ साहेबांनी पुन्हा त्या शाळेला वर्ग पाचवीची मान्यता दिली आणि वर्ग पाचवी तुकडी पूर्ववत सुरू झाली. त्यावेळेस मी आणि त्या मॅडम माऊली जागीरच्या दोघांनी अर्ज केला होता. तो त्या दोन अर्जापैकी माझा अर्ज फेटाळला गेला दिव्यांग असून आणि मॅडमला ऑर्डर दिल्या गेली. तर त्यामध्ये मी दोन हजार बावीसमध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये उपोषण केलं होतं. तेव्हा सी ओ तत्कालीन सी ओ साहेबांनी मला आश्वासन दिलं होतं की बा जसं मॅडम रिटायर होतील तेव्हा तुम्हाला ती ऑर्डर दिल्या जाईल. परंतु मॅडम दोन हजार चोवीस डिसेंबरला रिटायर झाल्या रिटायर झाल्या आणि रिटायर झाल्यावर मी माझा प्रस्ताव टाकला, परंतु अद्यापही माननीय शिक्षणाधिकारी साहेब आणि त्यांच्या कार्यालयाने कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही आणि मला पेपर म्हणजे पत्राद्वारे माझ्यावर दडपण आणलं, मला मला बा देता येत नाही असं त्यांनी सांगितलं. त्यामुळं मी नऊ नऊ जून दोन हजार पंचवीसपासून उपोषणाला बसलो आहे. आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे, तरीही माननीय शिक्षणाधिकारी यांनी कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही आणि उलट मला पत्रव्यवहार करून माझी मला दडपण टाकण्याचा प्रयत्न करत आहे. त्या मागण्यावर मला न्याय मिळाला नाही तर मग मला आता उपोषण हे करून हायकोर्टात जावं लागेल. मी हायकोर्टात.
Bureau report, R C N news.